भाजप नेते gopinath munde हयात असते तर आज शिवसेना भाजपची युती तुटली नसती अशी खंत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut बोलून दाखवली आहे. ठाकरे शिवसेनेच्या महाप्रबोधन यात्रेचा समारोप बीडमध्ये होतोय आणि त्यासाठी राऊत बीडमध्ये पोहोचले. परळीमधल्या गोपीनाथ गडावरती जाऊन राऊतांनी दर्शन घेतलं आणि यावेळी त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान त्याआधी राऊतांचं जेसीबीनं फुलांची उधळण करत स्वागत केलं गेलं. धनंजय मुंडे यांनी फेटा बांधून राऊतांचं परळीत स्वागत केलं. दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडी सत्तेचा ताज मिळवेल आणि परळी हे महाविकास आघाडीचं केंद्रबिंदू असणार असल्याचं भाकीतही राऊतांनी यावेळी केलंय.
महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन आम्ही करू इच्छितोय महाविकास आघाडीच्या माध्यमातून, मला असं वाटतं त्याची सुरुवात परळीतून होते की काय, कारण माझं स्वागत शिवसैनिकांच्या इथं धनंजय भाऊनी तर केलंच, अगदी फेटा म्हणजे तो प्रेमाचाच फेटा त्यांचा नेहमी असतो. काँग्रेसने केलं, शिवसैनिकांनी केलं, वंचित बहुजन आघाडीने केलं आणि बहुतेक परळी हे महाविकास आघाडीचं सेंटर पॉईंट होईल असं मला वाटायला लागलं आता.
त्यांनी त्यांच्या हाताने तुम्हाला फेटा बांधलाय प्रभू वैजनाथाच्या दरबारात.
होय
हा फेटा राज्यसत्तेपर्यंत, सत्तेच्या दारापर्यंत घेऊन जाईल.
का शंका आहे का? शंका आहे? नक्कीच. ठाकरे परिवाराशी त्याचे फार जवळचे संबंध होते मुंडे साहेबांचे, आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन रक्ताचे भाऊ आहेत अशी त्यांची भूमिका होती. त्यांच्यानंतर सगळीच नाती तुटली म्हणून त्यांची आठवण येते की ते असते तर कदाचित नाती तुटली नसती.